बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल राहुल सोलापूरकरांनी जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर राज्यभरात त्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळाले. त्यानंतर आता जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केलंय आणि या ट्विटनंतर आता आंबेडकर प्रेमी जे आहेत ते देखील आक्रमक झालेत. जे वेदाचं पठण करतात ते ब्राह्मणच आहेत अशा आशयाचं ट्विट जे आहे ते जितेंद्र आव्हाडांनी केलंय की असं वक्तव्य जे आहे ते राहुल सोलापूरकरांनी केलं. एकूणच या वक्तव्यानंतर आता आंबेडकर प्रेमी जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. काही वेळापूर्वी भीमसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील राहुल सोलापूरकर जे आहेत त्यांच्या घराबाहेर आले होते. सलग आज जर पाहिलं तर 7वा ते 8वा दिवस आहे तरी देखील पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो जैसे थे आपल्याला इथे पाहायला मिळतोय. सोलापूरकरांनी जे वक्तव्य केलं त्याच्या विरोधात आंदोलनं झाली, मोर्चे झाले, मात्र त्यानंतर त्यांनी माफी देखील मागितली. मात्र आता त्यांचं नवीन एक वक्तव्य जे आहे ते समोर येत आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा वेगळा समाज जो आहे तो आक्रमक होण्याची शक्यता पाहायला मिळते. यामध्ये जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलेलं आहे. त्यानंतर याच्यावर आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी याबद्दल वक्तव्य केलेले आहेत आणि त्या सोलापूरकरांचा निषेध व्यक्त केलेला आहे. सोलापूरकरांनी माफी मागावी अन्यथा त्यांच्या तोंडाला काळं फासू असा इशारा सचिन खरात जे आहेत त्यांनी दिलेला आहे. तर सोलापूरकरांनी इतिहासाबद्दल बोलणं टाळलं पाहिजे असं मंत्री उदय सामंत जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. सरकारने राहुल सोलापूरकरांना मेंटल हॉस्पिटलमध्ये उपचार करावेत आणि जर ते मेंटल नसतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलं. तर सोलापूरकरांची जीप छाटणाऱ्याला 1 लाखांचा बक्षीस देणार असल्याचं अमोल मिटकरी यांनी म्हणलंय. सोलापूरकरांना तात्काळ अटक करा, सरकारचा माणूस आहे म्हणून कारवाई होत नसल्याचा आरोप देखील संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे जे आहेत त्यांनी केलेला आहे. अशा प्रकारचे वेगळे वेगळे आरोप जे आहेत ते त्यांच्यावर केले जात आहेत. त्यांचा निषेध जो आहे तो वेगवेगळ्या राजकीय लोकांकडून केला जातोय. आता आपण राहुल सोलापूरकरांच्या घराबाहेर आहोत. आता जरी आपण पाहिलं तर मोठा पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो आता देखील त्यांच्या घराबाहेर पाहायला मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केल्यानंतर मराठा समाज जो आहे तो एकीकडे आक्रमक झाला होता. मात्र त्यानंतर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलंय ते वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलंय आणि त्यानंतर पुन्हा एकदा आता एक वेगळा समाज जो आहे तो आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो अजूनही इथे तैनात असलेला पाहायला मिळतोय.
मनुवादी, जातीवादी या सरकारने सोडलेला हा राहुल सोलापूरकर याचं जे वक्तव्य महापुरुषांबाबत बेताल वक्तव्य केलं, मध्यंतरी मागील काही दिवसांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत बेताल वक्तव्य केलं. कालही देखील भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती बेताल वक्तव्य करणाऱ्या या मनुवादी, या जातीवादी राहुल सोलापूरकर वरती देशद्रोही गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने खासदार चंद्रकांतजी अंडोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहर येथे व पिंपरी चिंचवडच्या युवकच्या वतीने आज आंदोलन घेण्यात आलं होतं. आज कोथरूड पोलीस स्टेशनचे PI Deshmane साहेब यांनी मला असं लेखी नमूद देत आहेत की त्याच्यावरती आम्ही देशद्रोही गुन्हा दाखल करू. त्याचबरोबर देशद्रोही गुन्हा दाखल आजच्या आज व त्याला अटक जर नाही झाली तर मी स्वतः विजय हिंगे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने पुणे शहर जिल्हा अधिकारी कलेक्टर ऑफिस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे आमरण उपोषण उद्यापासून मी करणार आहे. याची राज्य सरकार व गृहराज्य मंत्री यांनी याची नोंद घ्यावी. त्याला अटक नाही झाली या मनुवाद्याला, या जातीवाद्याला, तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन घेण्यात येईल. याची दक्षता आपण राज्य सरकार व पुण्याचे कलेक्टर यांनी घ्यावी.